मराठी गोष्टी. थंडीचे दिवस होते. गार वारा अंगाला झोंबत होता. चिमण्यांची चिवचिव ऐकू येऊ लागली. सूर्यदेव हळूहळू वर येऊ लागला. वासुदेवाला वासुदेवाला आवाज आला. आई, अजूनही इकडे वासुदेव येतात का ग? मीरा म्हणाली. हो, येतात. घराघरातून पसाभर गहू ज्वारी दिली जाते. मीरा उठली. सुपामध्ये तांदूळ घेतले. वासुदेवा, हे घ्या तांदूळ. वासुदेवाने आपली झोळी समोर केली. मुली, तू लय भाग्यवान आहेस. तुला पैका कधीच कमी पडणार नाही, असा आशीर्वाद देऊन तो पुढे निघाला. मीरा त्याच्या जाण्याकडे एकटक पाहत होती. तेवढ्यातच आईने आवाज दिला, मीरा, तुला जायचं आहे ना? आवर लवकर. आणि छोटे मांजरीचे पिल्लू घेणार आहेस ना? होय आई. आई, मी बरोबर घेऊन जाऊ शकेल ना? पिल्लू खूप लहान आहे. घरी जायला चार तास तरी लागतील. एसटीत व्यवस्थित बसेल ना? आवाज करणार नाही ना? अगं, किती प्रश्न विचारशील, जरा दमाने घे. त्या पिल्लूचे डोळे अजून उघडलेले नाहीत. तोपर्यंत घेऊन गेलीस तर ते राहील. एकदा का डोळे उघडले ते पिल्लू राहणार नाही. हे बघ, वाटीत कापसाचा बोळा दुधात भिजून घेऊन जा आणि त्या बोळ्याने थोडं थोडं दूध मध्ये मध्ये पाज. व्यवस्थित जाशील, काही घाबरू नकोस, आई म्हणाली. मीरा यष्टीत बसली. मनामध्ये भीती वाटत होती. कोणी आपल्याला बघणार तर नाही ना? प्लास्टिकच्या बकेटमध्ये छान बिछाना केला. त्याच्यावर मांजरीचे पिल्लू झोपलं होतं. रमेश तिला ओरडत होता, मांजरीचे पिल्लू मुंबईला काय मिळणार नाही का? गावावरून घेतले, राहू द्या ते. मांजर खूप चांगली आहे, माणसाळलेली आहे, तिचं पिल्लूही तसेच होईल, मीरा म्हणाली. तसं नव्हे, ते अगदी माहेरचं आहे ना, रमेश म्हणाला. ती आणखीनच रागावली. रागाने लाल झाली. तिने अबोला धरला. चला मीराबाई, घ्या आपल्या पिल्लूला, मुंबईला आलोय, असे म्हणत रमेश सर्व सामान घेऊन उतरला. ते घरी आले. त्यांचं नाव सोनू ठेवण्यात आले. सोनू मीराचा लाडका झाला होता. मीराच्या पाठीपाठी फिरत असे. तिच्या पायामध्ये येई. मीरा शाळेत जात असे. ती येईपर्यंत तिची वाट बघत असे. घराचं कुलूप उघडून आत येईपर्यंत म्याऊ म्याऊ करत असे.
एकदा मीराला खूप ताप आला. ती बिछाण्यावर झोपून होती. सोनू तिच्या शेजारी बसलेला होता. त्याने त्या दिवशी काही खाल्ले नाही. मध्येच तो तिच्या पायाजवळ जाई, जिभेने चाटत असे. जणू तिला सांगे, उठ आता. हळूहळू सोनू मोठा होऊ लागला. अंगाने चांगला जाड झाला होता. पाऊस पडत होता. पावसामुळे इमारतीच्या सज्जावर शेवाळ आले होते. सोनू सज्जावरून इकडून तिकडे फिरत असे. रात्री बारा वाजता त्याला दूध ठेवले. मीरा झोपी गेली. पहाटे उठली. सोनू दिसत नव्हता. सकाळी उठताच पाया पायात येणारा सोनू शांत कसा? दूध पिल्यानंतरच शांत होतो. आज काय झाले? सोनू सोनू आवाज देऊ लागली. सोनू कुठेच नव्हता. तिने रमेशला, असेल इकडेच, कुठे जाणार आहे, तू नीट बघितलेस ना? खरंच नाही येतो. अशी रडतेस काय? थांब, मी बघतो, असे म्हणत रमेशने सर्व घर पालथं घातलं. मग तो सगळ्या जिन्यावरून पाहत पाहत खाली उतरला. अहो, तुमचा सोनू खाली पडला आहे, शेजारचा सुभान म्हणाला. रमेश धावत सुटला. सोनू पाचव्या मजल्यावरून खाली पडला होता. शेवाळावरून घसरला असावा. खूप लागलं होतं. मीराही धावत आली. माझं सोनू, माझं सोनू असे म्हणत तिने सोनूला उचलले. बाळासारखं हातावर घेतलं, छातीशी धरलं, जोरजोराने रडू लागली. आजूबाजूवाले गोळा झाले. एका मांजरीसाठी एवढे रडते हे पाहून सगळे आश्चर्यचकित झाले. रमेशने जनावराच्या डॉक्टरांना घेऊन आला. त्यांनी सोनूला दोन इंजेक्शन दिले, औषध दिले. थोडं जपा, खूप लागलं आहे, बरा होईल. वेळच्या वेळी औषध द्या, इंजेक्शन दिले आहे, झोप लागेल, वेदना कमी होतील, काळजी करू नका, बरा होईल. सोनू माणसासारखा कणत होता. हे पाहून मीराला आणखीच रडू येत होते. रमेश तिला समजावत होता. हळूहळू सोनू बरा झाला. पुन्हा मीराच्या मागे मागे फिरू लागला. मीराच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. तिला तिचा सोनू परत मिळाला होता.